हा चल. काय?
ही व्हिडिओ पहा, हा इथं अक्षरशः मुतत होता आणि हा मनुष्य खोटं बोलतोय. आता पोलिसांना
टेस्ट करा.
नाही नाही मला मेडिकलला या, मेडिकलला
हक्याला मी सोडणार नाही आम्ही. मेडिकलला घ्या त्याला ससूनला. चला.
दादा, ते म्हणतात ना मुतले नाही, फॉरेन्सिक टीमला पाठवा, मुतलाय का नाही मुत दाखवा.
लगेच यांना त्या त्या दिवशी राहुल्या सोलापूरकरला सोडलाय असा, त्यानंतर त्या कोरटकरला सोडलाय.
आज तो सोलापूर का फालतोय?
तुम्हाला काय ठेका दिला का?
ए,
दिसतो तुझा वास येतोय साहेबांसमोर म्हणून मारत नाही तुला भडव्या.
हो, तुमच्या त्या वयाच्या साहेबांची वर्दीची इज्जत करून ठेवले तुम्हाला आतापर्यंत इथं आणून दिले.
या बाहेर घ्या, बाहेर घ्या.
कारवाई झाली पाहिजे.
नाही, यांना सोडायचं नाही.
यांना अजिबात सोडतो हे उद्या महाराष्ट्राला कळलंच पाहिजे की हे भारतीय यांना कोणी हक्क दिला?
आणि एक मिनिट, एक मिनिट. नाही, नाही, एक मिनिट साहेब, तिचा अल्कोहोल टेस्ट करा लागले.
हा, लगेच लगेच.
टेस्ट करा.
नाही, नाही,
हक्याला मी सोडणार नाही आम्ही.
मेडिकलला घ्या, मेडिकलला.
मेडिकलला घ्या त्याला ससूनला. चला.
मंडळी नमस्कार. हा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल मंडळी. या व्हिडिओमध्ये घडलेलं असं आहे की एक वयस्कर दाम्पत्य ज्यांचं नाव जे आहे ते अमोल कुलकर्णी आणि त्यांचीच मंडळी स्नेहा कुलकर्णी, हे दोन वर्ष, एकाचं वय एकोणसाठ वर्ष आणि एकाचं वय सत्तावन्न वर्ष आहे. हे दोन दाम्पत्य जे आहे ते शिवसृष्टीच्या समोर आपली स्वतःची अल्टो गाडी घेऊन गेले, तिथे उभं राहिले आणि त्याच्यानंतर तिथल्या सूचना फलकावर अमोल कुलकर्णी यांनी जे आहे ते लघुशंका केली आणि त्यांनी लघुशंका केलेला व्हिडिओ हा त्यांची पत्नी यांनी सुद्धा रेकॉर्ड केलेला होता. मात्र तिथूनच जाणारे दोन जे आहे ते युवक ज्यांची नावं जे आहे ते नवनाथ आणि त्याच्यानंतर अभिजित असे दोन विद्यार्थी जे आहे ते तिथून जात होते आणि त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ही घटना त्यांच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करून घेतली आणि त्याच्यानंतर या दोन्ही दाम्पत्याला जे आहे ते सगळ्या तिथल्या मुलांनी मिळून पोलीस स्टेशनला आणले. तिथं आणल्यानंतर त्याची बायको सुरुवातीला म्हणाली त्या कुलकर्णीची की तुम्हाला काय करायचे ते करा, माझे पती हे थोडंसं मेंटल सिच्युएशन त्यांचं ठीक आहे नाही, त्याच्यामुळे जे आहे ते त्यांनी असं केलेलं आहे. मात्र असं म्हणतात जो आहे तो म्हातारा व्यक्ती जो होता ज्यांनी लघुशंका केली होती त्यांनी जे आहे ते मागे प्रशांत कोटकर आणि त्याच्यानंतर अभिनेता राहुल सोलापूरकर या दोघांनी केलेल्या वक्तव्यावर जे आहे ते विषय काढला की यांची वक्तव्य आधी तपासा मग माझ्याकडे या. याच्यावरून कळालं की तो मतिमंद वगैरे काही नाही, हा नाटक करतो आहे. आणि जर हा मतिमंद असला तर तिथपर्यंत याची ऑल्टो गेली कसं काय, याने ती ऑल्टो चालवत नेली कसं काय तिथवर आणि तिथंच कसं काय थांबवली, त्याच्यामुळे हा प्रकार मुद्दामून केला गेला आहे का? आणि धार्मिक भावना तर उघडच आहे जे आहे ते समाजाच्या दुखावल्या गेलेल्या आहेत. आणि जेव्हा त्यांना पोलिसाच्या समोर जे आहे ते नेण्यात आलं तेव्हाही त्याची भाषा ही उर्मटच होती. तिथे तो कोणालाच आहे, सर्वात पहिल्यांदा तर तो म्हणला की मी लघुशंका केलीच आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी म्हणले की मेडिकल टेस्ट करूया आपण मग कळेल. मात्र या सगळ्या बाबीनंतर शेवटी आता पोलिसांनी जे आहे ते त्यांची तपासणी तर सुरू ठेवलेलीच आहे. मात्र मंडळी तुम्हाला काय वाटतं की हा प्रकार धार्मिक भावना दुखावण्यासाठी केलेला आहे का मुद्दामून केला गेलेला आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.